नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक प्रकाश jogekar. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आलेला आपण मुक्काम बानोर चंद्र या परिसरात शेत आहे आणि तालुका आहे नरखेड, जिल्हा नागपूर आणि शेतकऱ्यांचं नाव आहे
राजेश लोंढे. मी राजेश लोंढे. काय
राजेश भाऊ लोंढे.
हे फाटे भाऊ.
तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण आलो ना,
हा.
तर हा बोरचा पॉईंट आहे. भरपूर फॉल्टी एरिया आहे आणि एक विहीर आहे यांची 75 फूट, परंतु त्या विहिरीला पाणी पुरत नाही. मोसंबीची बाग आहे या मोसंबी करता आणि संत्रा सुद्धा आहे, पाण्याची फार आवश्यकता आहे. तर त्या दृष्टीनं त्यांनी काल माझ्यासोबत संपर्क केला आणि इथपर्यंत येऊन आपण यांचा पॉईंट काढलेला आहे. तर या पॉईंटला मित्रांनो उत्तर दक्षिण हे जे आपल्याला एक हे पूर्व पश्चिम आहे, हा एक पूर्व पश्चिम आणि एक झरा आहे उत्तर दक्षिण, हा मुख्य झरा आहे. हे दोन्ही मुख्य झरे आहे. या दोन लाईनवर आपण क्रॉस घेतलेला आहे, हे पूर्व पश्चिम आणि हे उत्तर दक्षिण. तर याच्यामध्ये मित्रांनो आणखी सहा झरे आपल्याला मिळालेले आहे. 6 पैकी 2 झरे सध्या एमटी आहे, म्हणजे मोकळे झालेले आहे. तो मोकळे झालेला झरा हा आहे आणि एक हा आहे. आणि जे 4 झरे आणखी मिळाले तो हा एक झरा आहे, एक हा झरा आहे. तुम्हाला दाखवतो. हा एक झरा, हा मोकळा आहे, हा एक झरा आणि हा एक झरा चालू आहे, हा एक मोकळा आहे आणि हा एक चालू आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे 4 झरे चालू आहे. पण मेन झरे जे आपले यांना 500 ते 550ची खोली दिलेली आहे आपण. आणि मेन जे झरे आहे पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण हे दोन मिळाले, त्याच्यामुळे आपण इथं क्रॉस घेण्यात आलेला आहे. जर याच्यापैकी जर एक जर पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण जर फॉल्टी असता किंवा एमटी झालेला असेल तर अशा झऱ्यांवर आपण क्रॉस देत नाही. परंतु हे दोन याचा क्रॉस असल्यामुळे इतर झरे त्याला जोडलेले आहे, त्याच्यामुळे आपण शेतकऱ्याला स्पष्ट याच्याबद्दल माहिती दिलेली आहे की अशी अशी कंडिशन आहे, तर तुमचा विचार तुम्ही करा आणि समोरला काम करा. तर मित्रांनो, फॉल्टी खूप मोठा प्रश्न आहे फॉल्टीचा. फॉल्टी आता याच्यापैकी फॉल्टी आपण कशी ओळखतो हे तुम्हाला मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की ह्या तुम्हाला फॉल्टी ओळखण्याचं एक साधं गणित मी सांगितलेलं आहे. हे बघा, तारा ऑटोमॅटिक रिटर्न येतात. ज्या ठिकाणी तारा ऑटोमॅटिक रिटर्न येतात तो झरा आपण फॉल्टी म्हणून असा त्याला गृहीत धरला जातो किंवा एमटी झालेला आहे सध्याच्या घडीला. तर अशा प्रकारे चार झरे आहे इथं जोडलेले आहे या पॉईंटला, आणि ते जर खुलले तर आपण त्यांना सांगितलं आहे की ह्या दोन झऱ्याचं जे पाणी आहे हे 1.5 इंच आहे, पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण, आणि जे अर्धा अर्धा इंच आहे जे चार झरे जुळलेले आहेत असं पकडून 3.5 इंच पाण्याचा आपण इथं अंदाज दिलेला आहे. तर याचा कधी करणार आहे आपण भाऊ?
करू ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात.
या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात याचा जो काही रिझल्ट येईल तो पुढच्या व्हिडिओला आपल्याला टाकण्यात येईल. धन्यवाद.